नमस्कार, मी Vijaya, Vijaya's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे आज मी पंजाबी डिश केलेली आहे, सरसो का साग आणि मक्के की रोटी. मला वेगवेगळ्या प्रांतातील रेसिपी ट्राय करायला खूप आवडते, तो माझा छंदच आहे आणि मला खायला पण आवडते, करायला पण आवडते. तर मी नेहमीच करते दरवर्षी. आता हिवाळा आहे, छान हिरवी हिरवी मोहरीची भाजी छान मिळते. तर यावेळेस पण मी केली, पण चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी यावेळेस. तर इथे सरसो का साग करण्याकरिता मी इथे मोहरीची भाजी घेतलेली आहे, 2 जुड्या, आणि ती साफ करून घेतली आणि आधी धुवून घेतली. पालेभाज्या ह्या आधी धुवायला पाहिजे चिरायच्या आधी, आणि चिरून घेते आहे. याचे देठं नाही घेणार आहे मी, नुसतं पानं पानच घेतलेले आहे. भाजी आपली मोहरीची चिरून झालेली आहे. तर 2 जुड्या मोहरीच्या भाजीसाठी 1 जुडी पालकची आणि 1 जुडी बटव्याची घेतलेली आहे भाजी, आणि थोडी अर्धी जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे. सगळ्या भाज्या मी स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेल्या आहे चारही भाज्या, आणि त्या कुकरमध्ये क्रमाक्रमाने टाकून आधी मोहरीची भाजी टाकली, नंतर मेथीची भाजी टाकली, नंतर पालक आणि बटवा टाकून घेतला आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली, आल्याचे तुकडे बारीक असे कुटलेले ठेचलेले आणि ठेचलेला लसूण भरपूर असा टाकून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ जरा बेतानेच घालायचं, कारण हिरव्या पालेभाज्यामध्ये मीठ, इथे पालक पण आहे, मोहरी आहे, तर खारट होते म्हणून. आणि कुकरचं झाकण बंद करून कुकर छान 2 शिट्ट्या येऊ दिल्या आणि मंद आचेवर थोडा वेळ राहू दिलं. अशा प्रकारे शिजवून घेतलं. भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. पाणी थोडंसं घातलं होतं, त्यामुळे पाणी काही जास्त सुटलेलं नाही आहे. तर भाजी डाळ घोटणीने छान घोटून घेतली. गॅसवरच आपलं कुकर ठेवून भाजी घोटायची आणि ती शिजू पण द्यायचं. एकदम अशी एकजीव भाजी व्हायला पाहिजे. तर जोपर्यंत भाजी पूर्ण छान एकजीव होत नाही तोपर्यंत घोटतच राहायचं, किंवा मिक्सरवर पण काढू शकता. तर भाजी छान आपली झालेली आहे पूर्ण. आता त्याच्यामध्ये 2 चमच मक्याचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. आणि जसं जसं लागेल तसं तसं पाणी, कितपत आपल्याला भाजी पातळ घट्ट हवी त्या प्रमाणात पाणी, गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजी आणि मक्याचं पीठ हे मिक्स करून घेतलं. आता झालेली आहे भाजी, छान शिजलेली आहे. आता भाजीच्या फोडणीकरिता कढईमध्ये 4 माप तेल घेतलं. तेलामध्ये तेल गरम झाले की ठेचलेला लसूण, आल्याचे काप, पंजाबी डिश आहे तर आल्याचे काप हवेच, मिरचीचे तुकडे लांब लांब आणि 2 इथे बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहे मी, आणि धनिया पावडर. आपले हिरवी भाजी आहे तर जास्त मसाले इथे वापरले नाही आहे. 2 चमच धनिया पावडर वापरली आहे, फक्त टाकली आहे मी इथे. आणि 3 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून टोमॅटो पूर्ण शिजू द्यायचे, एकजीव झाले पाहिजे असे. तर इथे टोमॅटो शिजलेले आहे पूर्ण. थोडीशी हळद घातली इथे जास्त हळद नाही घालायची. आणि इथे त्याचं पीठ वगैरे टाकलं आहे मी, तर थोडंसं परत मीठ टाकलं आणि मसाले पूर्ण छान शिजल्यानंतर साग शिजलेला आपला कढईमध्ये घालून एक छान दणदणीत अशी उकळी येऊ दिली त्याला. साग आता झालेला आहे. याच्यावरती तुपाची फोडणी करून घेते मी. तर एका पॅनमध्ये तूप, हिंग, तूप गरम झाल्यानंतर हिंग, लाल मिरची आणि इथे थोडंसं एक चमच छोट्या चमच्याने कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि तुपाची फोडणीवरून सागला दिली. खूप छान असा सुगंध सुटला आहे आणि साग पण खूप छान झालं होतं. आता इथे मक्याची रोटी करून घेते आहे मी. मक्याची रोटी करण्याकरिता मक्याचं पीठ घेतलं, मीठ टाकलं त्याच्यामध्ये थोडंसं आणि आपण जसं भाकरीचं पीठ भिजवतो गरम पाण्याने त्याचप्रमाणे हे पीठ छान मळून घेणार आहे. थोडंसं अगदी गरम पाणी टाकलं आणि थंड पाण्याचा हात लावून खूप छान चिकट असतं हे पीठ, सहज आपण पोळ्या करू शकतो याच्या. तर इथे मी लाटूनच करणार आहे. लाटून पोळीसारखी जितकी पातळ हवी आहे तितकी पातळ पोळी होते मक्याची, काहीच कठीण नाही आहे. तर पोळी लाटून घेतली मी आणि आता या पोळीला शेकून घेते. तवा ठेवला आहे गॅसवरती आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस अशी मक्याची पोळी शेकून घ्यायची. मस्त अशी फुगली पोळी पाहू शकता तुम्ही आणि दोन्ही बाजूनी खरपूस झालेली आहे पोळी. पोळी काढल्यानंतर त्याला गरम असतानाच तूप लावून घेतलं. तूप बटर पण लावू शकता, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप, नाही तर बटर आवडत असेल तर बटर. एक तर पोळी काढल्यानंतरही लावता येते किंवा तव्यावरच पोळीवर सुद्धा लावता येते. कसंही तुम्हाला जसं आवडेल तशा प्रमाणात तुम्ही लावा. मी दोन्ही प्रकारे इथे लावले आहे. एका पोळीला पोळी तव्यावरून काढल्यानंतर लावलं आणि एका पोळीला तव्यावर लावलं, तर दोन्ही पोळ्या आता छान तयार झालेल्या आहे. खूप छान टेस्टी लागते ही, एकदम धाब्यावर जशी मिळते तशीच झाली आहे टेस्टी. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण सरसो का साग करून पहा, तुम्हाला पण आवडेल. याच्यात बटर, पंजाबी डिश म्हटलं की बटर हे आलंच. तर खूप छान गरमागरम मस्त ताव मारणार आहे मी. खूप छान लागत होतं, मस्त. माझं मला आवरतच नव्हतं, मी पटपट 2-3 घास असे खाऊनच घेतले, इतकी छान लागत होती भाजी. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा ना. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Vijaya's recipe video बघत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.